हुपरी नगर परिषद अंतर्गत रस्ता कामाचे सुमारे 70 लाख रुपयांचे बिल मंजूर करून देण्यासाठी लाच मागणाऱ्या मुरगुड नगर परिषदेतील नगर अभियंता प्रदीप पांडुरंग देसाई, राहणार मिणचे खुर्द, तालुका भुदरगड यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मुरगुड ST बस स्थानक परिसरात 40,000 रुपयांची लाच स्वीकारताना सापळा रचून रंगेहात पकडले. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे मुरगुड परिसरात खळबळ उडाली. मुरगुड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हुपरी नगर परिषद अंतर्गत रस्ता काम पूर्ण केलेल्या एका ठेकेदाराचे सुमारे 70 लाख रुपयांचे बिल मंजूर करण्यासाठी व MB register पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात तत्कालीन हुपरी नगर अभियंता प्रदीप देसाई यांनी 1.5 लाख रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर 1,30,000 रुपये देण्याचे ठरले होते. यापैकी 50,000 रुपये आरोपीने यापूर्वी स्वीकारले होते. उर्वरित 80,000 रुपयापैकी पहिला हप्ता म्हणून 40,000 रुपये आज देण्याचे ठरले होते. त्यानुसार संबंधित ठेकेदार लाच रक्कम घेऊन मुरगुड येथे आला असता आरोपीने ही रक्कम मुरगुड ST बसस्थानकात उभ्या असलेल्या कारमध्ये ठेवण्यास सांगितले. त्याचवेळी सापळा लावून थांबलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आरोपीला रंगेहात पकडले. यावेळी लाच रक्कम व आरोपीचा मोबाईल फोन जप्त करण्यात आला. यानंतर आरोपीला मुरगुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. आरोपीच्या घर झडतीसाठी स्वतंत्र पथक तत्काळ रवाना करण्यात आले असून घर झडतीची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पथकात head constable Sudhir Patil, Sandeep Kashid, police constable Krishna Patil व वाहन चालक प्रशांत दावणे यांचा समावेश होता. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक उज्ज्वला भाडकमकर करीत आहेत.